नमस्कार, welcome back to my channel. तर मैत्रिणींनो, आपल्या भारतामध्ये प्रामुख्याने साड्यांचे हे तीस प्रकार असतात. तर त्यातल्या काही ठराविक अशा साड्यांचे प्रकार आज आपण बघणार आहोत, त्यांची माहिती बघणार आहोत. तर यातली पहिली साडी आहे बंगालची ओळख असणारी ही कांथा साडी. या कांथा साडीवर सुंदर अशी एम्ब्रॉयडरी केलेली असते. आपण ज्याप्रमाणे जुनी गोधडी, जुने कापड वापरून गोधडी शिवत असतो त्याचप्रमाणे या साडीवर वर्क केलं जातं. ही साडी बनवताना ती कॉटन किंवा सिल्क मटेरियलवर बनवली जाते. तर सिल्क साडीवर पॅचवर्क देखील केलं जातं, त्यामुळे या साड्या खूपच सुंदर दिसतात. साडीवरील जे कांथा वर्क आहे त्यावरून त्याची किंमत ठरते. तर अश-, नक्कीच तुम्ही अशा प्रकारची एक ही कांथा साडी घेऊ शकतात. तर खूप सुंदर असा लुक येतो या साडीमुळे, खूप छान आहे. आम्ही मी देखील अशा प्रकारची एक साडी नक्कीच घेतलेली आहे. ॲक्च्युली याआधी मला ह्या साडीचं नाव माहीत नव्हतं, साडी माझ्याकडे होती, पण नक्कीच तुम्ही ही ट्राय करू शकतात. तर आता साडीचा दुसरा प्रकार आहे पैठणी साडी. तर बघा, साड्यांची महाराणी म्हणून जी साडी ओळखली जाते ती म्हणजे पैठणी. प्रत्येक स्त्रीकडे एकतरी पैठणी असतेच. पैठणीचा काठ किंवा त्याचा प्रकार म्हणजे हा कितीही जुना झाला किंवा कितीही कॉमन झाला तरी देखील तो खूप सुंदर असतो. येवल्याची ओळख म्हणून ही पैठणी प्रसिद्ध आहे. तर ती सगळीकडे ही मिळत असते. ट्रॅडिशनल काठ किंवा मुनिया काठ, मोर काठ, फुलांचे काठ असे बऱ्याच प्रकारचे काठ या साड्यां पैठण्यांमध्ये असतात. तर नक्कीच तुम्ही एक ही साडी घेऊ शकतात, खूप सुंदर असतात. तर तिसरा प्रकार आहे बनारसी साडी. तर वाराणसीतील बेनारस या नावावरून या साडीचं नाव बनारसी साडी हे पडले. ही साडी सगळ्या साड्यांमध्ये उत्तम प्रकार हा आहे. बनारसी साडीचं एक वैशिष्ट्य म्हणजे त्यावर जरी काम आणि पूर्वीच्या काळी या साड्यांमध्ये खऱ्या सोन्याचे किंवा चांदीचे जरी घातल्या जात होत्या. आता यामध्ये सान चांदी किंवा सोन्याच्या तारा ह्या नसतात, पण खूप सुंदर अशा या साड्या असतात. मोगल काळापासून या साड्यांची नोंद आहे, म्हणजे त्या काळी देखील या साड्या वापरल्या जात असत. तर नक्कीच अशा प्रकारची एक साडी देखील तुमच्याकडे ही असायलाच हवी. यामध्ये भरपूर पॅटर्न असतात, भरपूर कलर असतात, काठांच्या डिझाईन देखील वेगवेगळ्या असतात. तर नक्कीच तुम्ही या पैकी एखादी साडी घ्या किंवा तुमच्याकडे तर असेलच. साड्यांची आवड ज्या व्यक्तीला किंवा ज्या स्त्रीला आहे तिच्याकडे तर ह्या प्रत्येक साड्यांपैकी एक प्रकार असेलच, नसेल तर तुम्ही नक्कीच घेऊ शकतात. तर यातला पुढचा प्रकार आहे जामदनी साडी. तर बघा, ही साडी देखील मुघल काळातच तयार झालेली आहे. या साडीला जामदनी हे नाव आत्ता पडलेलं आहे, पण बऱ्याच ठिकाणी ही साडी धकाई या नावाने ओळखली जाते. बांगलादेशमधलं धकाई म्हणजेच आताचं ढाका हे नाव, या नावावरून या साडीचं नाव पडलेलं आहे.
ही साडी कॉटन प्रकारातली असल्यामुळे अगदी मऊसूत असते. या साड्या दिसायला खूप रिच असतात. जगभरात या साड्यांना खूपच मागणी आहे. अगदी रोज नेसण्यापासून ते तुम्ही कुठल्याही कार्यक्रमाला देखील या प्रकारची साडी वेअर करू शकतात. खूप सुंदर असतात या देखील. पुढचा प्रकार आहे bandhani saree. Bandhani saree म्हटली म्हणजे आपल्याला गुजरातची आठवण येते. या साड्या एव्हरग्रीन अशा असतात. ही साडी बनवण्यासाठी एक बन बांधलं जातं, म्हणजेच ते विशिष्ट पद्धतीने बांधलं जातं, त्यावरून तिचं नाव बांधणी असं पडलेलं आहे. ही एक जुनी कला आहे आणि ती गुजरात आणि राजस्थान या भागात या साड्या बनवल्या जातात. खूप सुंदर अशा या साड्या दिसतात. तर प्रत्येकीकडे अशा प्रकारची साडी देखील नक्कीच असते. अनेक शुभप्रसंगी गुजराती बायका या साड्या नेसत असतात. यातले कलर देखील खूप छान ब्राईट असतात. लाल, केशरी, निळा, गुलाबी, मल्टी कलर अशा प्रकारचे हे कलर असतात. तर नक्कीच तुम्ही अशा प्रकारची साडी घ्या, खूप सुंदर असतात. सिल्क आणि कॉटन अशा देखील या मिळतात. महागड्या वाटण्यासाठी त्यावर वर्क केलेलं असतं, त्यामुळे आपल्याला अजून खूप छान वाटतात त्या. तर नक्कीच तुम्ही अशा प्रकारची पण साडी घ्या. आता पुढचा केरळमधील साडी म्हणून ही फारच प्रसिद्ध असते. केरळमध्ये देखील शुभप्रसंगी ही साडी नेसली जाते. या साडीचं वैशिष्ट्य एक आहे, म्हणजे खासियत आहे, ती म्हणजे ती मोती रंगाची असते. तर याला गोल्डन कलरची अशी बॉर्डर असते. खूप सुंदर रिच लुक देतात या साड्या. ह्या साड्या केरळमध्ये लग्नप्रसंगी देखील या घातल्या जातात. कॉटन, सिल्क अशा बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारामध्ये या साड्या बनवल्या जातात. तर तुम्ही देखील नक्कीच अशा प्रकारची साडी घेऊ शकतात आणि स्वतःला एक वेगळा लुक द्यायचा असेल तर मी सजेस्ट करेल नक्कीच तुम्ही अशा प्रकारची साडी घ्या. या साड्या तुम्हाला म्हणजे कमीत कमी तीन ते चार हजारापासून सुरुवात असते, तर नक्कीच घ्या. आता पुढचा प्रकार आहे मुगा साडी. ह्या साड्यांमधले बरेचसे प्रकार आहेत, म्हणजे त्यांचे नावं देखील मी पहिल्यांदा ऐकलेले आहेत. साड्या बघितलेल्या होत्या पण त्यांचे नावं माहीत नाहीत. तर ही जी मुगा सिल्क साडी आहे तर ही देखील सिल्क साडी सिल्कचाच एक प्रकार आहे. आसाम राज्याची ओळख म्हणून ही साडी आहे, म्हणजे आसाममध्ये ही साडी मिळते, तयार होते. आसाम राज्यामध्ये सिल्क साड्या अगदी उत्तम प्रतीच्या ह्या मिळत असतात. आणि ही सिल साडी आहे तर ती मुगा नावाच्या किड्यापासून हे सिल्क मिळतं म्हणून या साडीचं नाव मुगा साडी आहे. या साड्या विशिष्ट प्रकारच्या असतात. आसाममधल्या प्रत्येक स्त्रीकडे ही साडी असतेच. तुम्हालाही जर का वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या नेसायच्या असतील किंवा नेसायची हौस आहे, घ्यायची हौस आहे तर तुम्ही नक्कीच अशा प्रकारच्या या साड्या घेऊ शकतात. खूप सुंदर दिसतात या साड्या देखील. एक छान लुक असा तयार होतो. तर आता बघा यातला पुढचा प्रकार आहे फुलकारी साडी. तर हा जो साडीचा प्रकार आहे तर तो पंजाब राज्याशी रिलेटेड असा साडीचा प्रकार आहे. तर या ठिकाणी जे साडीवर म्हणजे धाग्यांचं काम केलं जातं तर त्याला फुलकारी वर्क असं म्हणतात, म्हणजे फुलकारी म्हणतात. तर त्याला म्हणजे ते वापरून जी साडी बनवली जाते त्याला फुलकारी साडी असे म्हटले जातं.
या साड्यांवर जे वेगवेगळ्या प्रकारचे आकार काढले जातात तर त्यामुळे या साड्या अतिशय वेगळ्या दिसतात आणि आकर्षक अशा या दिसतात. तर नक्कीच तुम्ही अशा प्रकारची साडी देखील घेऊ शकतात. तर तुम्ही एखाद्या फंक्शनमध्ये देखील ही साडी घालू शकतात किंवा जर तुम्हाला वेगवेगळ्या साड्या नेसायची सवय असेल तर तुम्ही डेली वेअरला देखील ही साडी घालू शकतात. पुढचा प्रकार आहे कलमकारी साडी. तर कलमकारी ही जी साडी आहे तर आंध्र प्रदेशमध्ये अशा प्रकारचे हे आपल्याला कला पाहायला मिळते. पण ही जी साडी आहे तर ती मूळची इराणची आहे. तर या साड्या सध्या म्हणजे खूप प्रसिद्ध म्हणजे फेमस आहेत, ट्रेंडमध्ये आहेत. या साड्यांवर पाना फुलांची डिझाईन बनवली जाते आणि या साड्या ज्या आहेत तर त्या कॉटन मटेरियलमध्ये म्हणजे कॉटनमध्ये या मिळतात. या साड्यांना खूपच व्यवस्थित ठेवायला लागतात. पुढचा प्रकार आहे चंदेरी साडी. भारतातील साड्यांच्या प्रकारातील हा एक महत्त्वाचा हा असा हा प्रकार आहे. तर ही मध्य प्रदेशातली ओळख म्हणून ही साडी आहे. तर ह्या ज्या साड्या आहेत चंदेरी साड्या तर त्या सिल्क कॉटन म्हणजे चंदेरी कॉटन किंवा सिल्क कॉटन अशा मिळतात. ह्या चंदेरी साड्या प्लेन पण असतात, त्यावर जर का वाटलं तर नक्षीकाम देखील केलेलं असतं. कुठल्याही प्रकारामध्ये ही साडी अतिशय सुंदर अशी दिसते. यातलं जे वर्क असतं तर ते नाजूक असतं. ह्या साड्या दिसायला साध्या असतात पण खूप महाग असतात ह्या साड्या आणि त्या नेसताना अगदी आपण परफेक्ट चापून चोपून अशा नेसू शकतात. यातला पुढचा प्रकार आहे टसर सिल्क साडी. तर ही जी टसर सिल्क साडी आहे तर ती ही वेगवेगळ्या नावाने ओळखली जाते, म्हणजे प्रत्येक भागानुसार ती वेगवेगळ्या नावाने ओळखली जाते ही साडी. तर ही जी साडी आहे तर ती भागलपूर आणि त्याच्या आजूबाजूला वेगवेगळे इतर ज्या गावं आहेत तर तिथे ही बनवली जाते. तर खेड्यापाड्यातून ही साडी मोठ्या मेहनतीने बनवून आणली जाते. सुंदर अशा या साड्या असतात, नक्कीच तुम्ही घ्या. पुढचा प्रकार आहे पोचमपल्ली साडी. तर ही जी पोचमपल्ली साडी आहे ही देखील तुम्ही मोठमोठ्या दुकानांमध्ये बघितली असेल. तर तेलंगणामध्ये जे पोचमपल्ली नावाचं गाव आहे तर तिथं या पोचमपल्ली साड्या बनवल्या जातात. तर आजूबाजूला जे असणारे गावं आहेत तर त्या गावांमध्ये देखील अशा साड्या ह्या विणल्या जातात. तर ह्या ज्या साड्या आहेत तर त्या कॉटन, सिल्क आणि सिको सिल्क या प्रकारामध्ये मिळतात. त्यामुळे या साड्या खूपच छान बसतात. या ज्या साड्या आहेत पोचमपल्ली साड्या त्यांची डिझाईन खूप जुनी आहे. तर ह्या ज्या पोचमपल्ली साड्या आहेत त्यावर जी डिझाईन आहे ती जरी जुनी दिसत असली तरी आपण नेसल्याबरोबर खूप सुंदर अशा ह्या दिसतात. चापून चोपून ह्या नेसल्या जातात. त्यावर म्हणजे काठांवर तुम्ही मॅचिंग ब्लाऊज घेता घेऊ शकतात किंवा रनिंग ब्लाऊज देखील यामध्ये असतात. तर खूप सुंदर असा लुक तुम्हाला तयार होतो. ज्यांना साड्यांची आवड आहे, म्हणजे रोज ने वेगवेगळ्या साड्या नेसायची आवड आहे, तर नक्कीच तुम्ही ही घ्या. पुढचा प्रकार आहे म्हैसूर सिल्क साडी. तर ही जी म्हैसूर सिल्क साडी आहे तर कर्नाटकमधील म्हैसूर या ठिकाणी ही साडी तयार होते. ही साडी जरी स्वस्तात मिळत असली आता तरी देखील यावर विशिष्ट साड्यांवर जे काम केलेलं असतं सोने किंवा चांदीचं वगैरे, तर त्यामुळे त्या साड्या खूप महाग असतात. तर बघा, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्की कळवा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्यासमोरील बेल आयकनवर क्लिक करा, म्हणजे अशाच प्रकारचे छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणत जाईल आणि त्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील आणि कुठलाही व्हिडिओ तुम्ही मिस करणार नाहीत. तर चला मग पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.